अरे माझा देश, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
आमदार सुनील राऊत यांच्या नेतृत्वाखाली आज कांजूरमार्गमध्ये भारत पाकिस्तानमध्ये होणाऱ्या सामन्याला काळे झेंडे दाखवून यावेळी महिला शिवसैनिकांनी माझं कुंकू माझा देश असा मोठा बॅनर दाखवत या सामन्याला जोरदार घोषणाबाजी करून विरोध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक हे या आंदोलनात सहभागी झाले होते.
या अमित शहाचा करायचं काय? या जय शहाचा करायचं काय? या जय शहा.
यावेळी भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या दरम्यान आमदार सुनील राऊत यांनी नितेश राणे यांच्यावर टीका करत हॉटेल आणि इतर ठिकाणी भारत पाकिस्तान मॅच स्क्रीनवर दाखवली तर आम्ही आमच्या पद्धतीने त्याच्यावर कारवाई करू, असे आमदार सुनील राऊत यांनी यावेळी म्हणाले.
बघा, या पहलगामला ज्या प्रकारे आतंकवाद्यांनी आमच्या बहिणींचं कुंकू पुसलं, आज त्यांच्या डोळ्यातले अश्रू अजून सुकले नाही आणि आज आपण परत पा पाकिस्तानबरोबर क्रिकेट मॅच खेळतोय. त्याच्या या निषेधासाठी हा मोर्चा आहे. पाकिस्तानने हमेशा या देशाविरुद्ध, भारताविरुद्ध, हिंदुस्थानविरुद्ध नेहमीच अतिरेकी हल्ले आणि नेहमीच या देशविरोधी कारवाई केलेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही आज आमचा विरोध नाही, तर ज्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या त्या काळापासून आमचा पाकिस्तानचा क्रिकेट खेळायला विरोध आहे. आज परवा जी मॅच झाली त्यावेळीसुद्धा पाकिस्तानच्या कॅप्टननी आपल्या कॅप्टनला हातही मिळवला नाही, एवढे ते देशद्रोही आहे. आणि म्हणून या पाकिस्तानबरोबर कुठल्याही प्रकारचा क्रिकेटच नव्हे तर कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवू नये यासाठी हा आमचा आग्रह आहे. परंतु आमचे नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही कुंकूचा कुंकूचा आम्ही सूड बदला घेऊ. कुठला बदला घेतला त्यांनी? कुठे अतिरेकी मारले? ज्या अतिरेक्यांनी आमच्या महिलांचं कुंकू पुसलं ते आज अतिरेकी आजही त्या हिंदुस्थानामध्ये, काश्मीरमध्ये आहेत. तो कुठला बदला घेतला त्यांनी? आणि म्हणून आमचा निषेध आहे की अशा लोकांबरोबर, अशा देशद्रोहांबरोबर कुठल्याही प्रकारचा संबंध या देशाने ठेवू नये. देशप्रेमी असतील तर कोणीही पाकिस्तानची ही मॅच आम्ही पाहणार नाही आणि आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचा कोणीही एकही कार्यकर्ता आणि एकही सैनिक या मॅचवरती आमचा बहिष्कार आहे. ज्या ज्या ठिकाणी या रेस्टॉरंट किंवा ज्या ठिकाणी हॉटेलला ह्या ठिकाणी दाखवले जातील त्या ठिकाणी आमच्या पद्धतीने कारवाई केली जाईल.